श्री गणेशाय नमः. हरे कृष्ण मंडळी हो, आज आपण ऐकणार आहोत श्री Durga Saptashati Marathi अध्याय 12वा, देवी चरित्राचा महिमा. देवी पुढे बोलू लागली, जो कुणी मन एकवटून या तुमच्या स्तुतीपाठाने माझे स्तवन करील त्याच्या एकूण एक बाधांना मी शांत करीन, यात संशय नाही. मधुकैटभ यांचा नाश, महिषासुराचा संहार तसाच शुंभ निशुंभाचा वध यांचे आख्यान वर्णितील आणि अष्टमी, चतुर्दशी किंवा नवमी या तिन्ही दिवशी जे मनपूर्वक माझा महिमा चित्त एकाग्र करून व भक्तिभावाने ऐकतील त्यांच्याकडून दुष्कृत्य घडणार नाहीत, अर्थात दुष्कृत्यांची वाईट फळेही भोगावे लागणार नाही, त्यांच्या वाटेस दारिद्र्य येणार नाही, तसाच प्रिय गोष्टींपासून त्यांचा वियोग होणार नाही, त्यांना सत्कृत्यांमुळे शत्रूंपासून भीती नसेल, चोर अथवा राजा यांच्यापासून पीडा होणार नाही, तसाच शस्त्रे, अग्नी व पाणी यांच्या आघातांचा त्यांच्यावर कोणताच दुष्परिणाम होणार नाही. म्हणून माझे हे परम कल्याणदायक असे श्रेष्ठ महात्म्य एकाग्र मनाने व भक्तिपूर्वक स्वतः सदा सर्वदा पठण करावे अथवा ऐकत जावे. या महात्म्याच्या प्रभावामुळे महामारीतून निपजणारे सर्व रोग तसेच तीन प्रकारच्या बाधा यांचे समूळ निवारण होईल. माझ्या मंदिरात जर याचा नित्यपाठ होत असेल तर ते स्थान मी कधीच सोडित नसते. त्या ठिकाणी माझा वास असतो. बळी देताना, पूजा करताना, हवन प्रसंगी तसेच महोत्सवात हे माझे महात्म्य संपूर्ण पठण करावे आणि ऐकावे. विधिपूर्वक ज्ञान असणाऱ्याने अगर ज्ञान नसताना सुद्धा भक्तिभावाने केलेली पूजा, होम हवन व बलिदान यांचा मी आनंदाने स्वीकार करते. शरदातल्या अश्विन नवरात्रात जी सालाबादची महापूजा करतात त्यावेळी हे माझे महात्म्य आवडीने जरी फक्त ऐकले तरी त्या श्रोत्यांच्या सर्व बाधा दूर होऊन तो माझ्या कृपेने धनधान्य संपन्न होतो, यात संशय नाही. हे माझे महात्म्य तशाच पवित्र अवतार कथा आणि युद्धातला पराक्रम ऐकून तो श्रोता निर्भय होतो. त्याचे शत्रू नाश पावतात, कल्याण होते, त्याचा वंश सुखासमाधानात नांदतो. नेहमी शांतिकर्मात वाईट सपने पडत असतील तर क्रूर ग्रहांची दशा चालू असताना हे माझे महात्म्य ऐकत जावे, म्हणजे त्यामुळे विघ्नांचे निवारण होते, भयंकर ग्रहपीडा शांत होतात व दुःस्वप्नांचे परिवर्तन शुभ स्वप्नात होते. बालग्रहांनी झपाटलेली मुले बाधामुक्त होतात. समाजातील मतभेद लयास जाऊन उत्तम असा एकोपा निर्माण होतो. याचा पाठ केल्यामुळे दुष्टांचे बळ मुळापासून नष्ट होते, तसेच राक्षस, भूते व पिशाचे यांचाही नाश होतो. हे माझे संपूर्ण महात्म्य माझ्याशी जवळीक निर्माण करते. पशुबळी, अर्घ्य, धूप, सुगंधी द्रव्ये, दीपक, होम, ब्राह्मणांना भोजन, अभिषेक असे उपचार आणि इतरही अनेक भोग, दाने यांच्यासह माझी आराधना रोजच्या रोज वर्षभर केल्याने जी माझी कृपा होते ती त्याच्या फक्त एक वेळा पठणाने अथवा ऐकून होते. माझ्या अवतारांचे व लीलांचे वर्णन केले तर पापे नष्ट होतात, आरोग्याची प्राप्ती होते व भूतांपासून संरक्षण होते. दुष्ट दैत्यांचे मी युद्धात पारिपत्य केल्याची लीला ऐकल्यामुळे माणसाला शत्रूंपासून भीती उरत नसते.
तुम्ही गायलेली व ऋषींनी गायलेली, त्याचप्रमाणे ब्रह्मदेवाने गायलेली अशा स्तुती स्तोत्रांचा पाठ करणाऱ्यांना निर्मळ बुद्धी लाभेल. अरण्यात निर्जन जागी वणव्यात सापडल्यावर, वाटेत चोरांनी पकडले अथवा एकट्याला पाहून शत्रूंनी घेरल्यावर, रानावनात वाघ, सिंह अगर जंगली हत्ती मागे लागले तर, राजाने रागावून हद्दपार केले असता, फाशी जाताना, कैदेत असताना, समुद्रातून जाताना, वादळाने जहाज हेलकावे खात असताना, युद्धाच्या धुमश्चक्रीत शस्त्रांचे वार चालले असताना, असाध्य रोग व बाधा यांनी वेदनाहून तडफडत असला तरी तो माणूस माझे हे चरित्र स्मरण करील, तो संकटमुक्त होणारच. माझ्या चरित्राचे स्मरण करताच माझ्या प्रभावाने सिंह, चोर, डाकू तसेच शत्रू दूर पळून जातात. ऋषी म्हणाले, प्रचंड पराक्रम अशी ती चंडिका एवढे बोलून सर्व देवांच्या नजरेपुढून बघता बघता दिसेनाशी झाली. तेव्हा ते सर्व देव शत्रू नाश पावल्यामुळे निर्भयपणे पूर्वीप्रमाणे यज्ञातील भाग सेवन करीत आपापले कार्य करू लागले. जगाचा विध्वंस करू पाहणारा घोर व अत्यंत पराक्रमी असा देवांचा शत्रू शुंभ देवीकडून लढाईत मारल्या गेल्यावर आणि महापराक्रमी निशुंभ मारला गेल्यानंतर मागे उरलेले सगळे दैत्य पाताळात चालले गेले. अरे राजा, ती भगवती जन्म मृत्यूरहित अशी नित्या अविकारी असली तरी जगाचे पालन पोषण करण्यासाठी वारंवार साकार रूपाने अवतार धारण करते. तीच या विश्वाला बुलविते व उत्पत्ती करते. तशीच याचना करणाऱ्याला विज्ञान, विश्वाचे ज्ञान आणि समृद्धी देते. हे नृपते, महाकाली, महादेवी आणि महामारी अशी तीन रूपे घेऊन तिनेच हे सर्व ब्रह्मांड आतून व बाहेरून व्यापिले आहे. प्रलयकाली ती महामारी होते. स्वतः अजन्मा असूनही ती सृष्टीला जन्म देते. तीच सनातनी देवी भूतांचे पालन व पोषण करते. माणसाच्या भाग्योदयाच्या सुमारास ती संपत्तीची भरभराट करणारी लक्ष्मी बनते व पतन काळ आला की अलक्ष्मी होऊन त्याला बर्बाद करते. सर्व उपचारांनी पूजा करून तिची स्तुती गायली तर ती वैभव, पुत्र, धार्मिक बुद्धी देते. असा हा देवी महात्म्यातील 12वा अध्याय आहे.
मंडळी हो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटतर्फे आम्हाला नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपले नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यासोबत नक्की शेअर करा. आपण लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये.